शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. सात हजार तीनशे शेतकऱ्यांना शेततळे मिळणार असून नमो शेततळे या योजनेची सुरुवात झाली आहे. या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकरी हा देशाचा किनारा आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि त्यांच्या हातात संपत्ती असेल तरच देशाची प्रगती होऊ शकते. या गोष्टीचीच जाणीव ठेवून केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असतात. शेतकऱ्यांच्या शेतीच्या विकासासाठी पाण्याची उपलब्धता अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणूनच शेतकऱ्यांसाठी शेतात पाणी साठवून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्याकरिता सरकारने नुकतीच नमो शेततळे अभियान योजना सुरू केली आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेततळे अभियान म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. नमो शेततळे अभियान म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू करण्यात आलेली एक नवीन योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सात हजार तीनशे शेतकऱ्यांना शेतात पाणी साठवून ठेवण्याकरिता शेततळी बांधण्यासाठी मदत केली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजनेअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या शेततळ्यांचाही नमो शेततळे अभियानात समावेश केला जाणार आहे. नमो शेततळे अभियानाची कार्यप्रणाली काय आहे हे आपण जाणून घेऊया. नमो शेततळे अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना शेतात शेततळे बांधण्यासाठी परवानगी दिली जाणार आहे. या शेततळ्याच्या माध्यमातून पावसाचे पाणी साठवून ठेवता येईल. शेतकऱ्यांना या शेततळ्यासाठी काहीही खर्च करावा लागणार नाहीये. सरकार या शेततळ्याच्या बांधकामासाठी पूर्णपणे पूर्ण खर्च करणार आहे. शेतकऱ्यांना शेततळ्याचे बांधकाम ऑर्डर मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत संपूर्ण कामे पूर्ण करावी लागतील. शेततळे पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांची नोंद सात बारा यावर करावी लागेल. तर पुढे पाहूया शेततळे बांधकामासाठीचे बंधनकारक अटी कोणत्या आहेत. शेततळ्याच्या बांधकामादरम्यान शेतकऱ्यांना काही अटींचे पालन करावे लागणार आहे. यात प्रामुख्याने शेताच्या बांधावर झाडे लावणे, शेततळ्याची देखभाल करणे आणि शेततळ्यावर स्वखर्चाने शेततळे आराखडा फलक लावणे यांचाही समावेश आहे.
शेतकऱ्यांना प्लास्टिक अस्तर वापरायचे असेल तर त्यांना त्याचा खर्च स्वतः करावा लागणार आहे. कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई केली जाणार नाहीये. नमो शेततळे अभियानाची महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या अभियानामुळे शेतकऱ्यांना पाण्याची समस्या मिटेल आणि त्यांच्या उत्पन्नातही भरीव वाढ होणार आहे. पावसाळ्यातील पावसाचे पाणी ठेवून त्यांना ते उन्हाळ्यातही पिकांना वापरता येणार आहे. या शेततळ्यांमुळे शेतकरी धीरे धीरे प्रगती करू शकतील आणि त्यांच्यावर येणाऱ्या आर्थिक संकटांनाही तोंड देता येणार आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासोबतच शेतीच्या विकासालाही चालना मिळणार आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन योजनेसंदर्भात अपडेटसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.